करवंदा लागल्यात. अरे पण ते आता पाऊस पडलाय त्याच्यामुळं आता.
हे का?
काय रे, अहो शपथ केवढी रे. तर राजा पकड तू. मोठी बर का, मोठी
रगील माल पकडला.
पकडलाय का रगत मार चकाचक. हो.
कसरा पाहिजे कशी रास रास पाहिजे का?
नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मे महिन्याच्या सुरुवातीला जबरदस्त पाऊस चालू झालाय आणि आज आपण आलोय मित्रांनो चढणीचे खेकडे पकडायला. तर मित्रांनो आत्ता दोन वाजलेत आणि ह्या टायमाला मित्रांनो मोठे मोठे खेकडे निघतात आणि बघू मित्रांनो आताचे खेकडे आहेत ना पिल्ल सोडायला बाहेर निघालेले असतात आणि आपल्यासोबत बरीच मंडळी आहे आणि आज बघू किती आपल्याला खेकडे भेटतात. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुठून निघालत गडी काय कळ ना.
हे मला काय नाही फार कापायला आणला हे.
हा कापाला आणलाय बा. काय रे करवंदा लागल्यात, करवंदा लागल्यात.
काय म्हणतात हे
अरे पण ते आता पाऊस पडलाय त्याच्यामुळं आता हे पक्की कडू असतील का नाही,
हे का? हा, म्हणजे खराब झाले तर पेटला आत पण आतलं खराब झालं.
खराब झालं किडी पडली असतील. रेवण पोचलो का?
ती म्हणते येऊ नका इकडे बघा.
<laughs> हा काय म्हणतो? आहे
कुठे?
पुढे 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 पकड पकड राजा पकड तू. मोठी बर का, मोठी
रगील माल पकडला.
पकडलाय का रगत मार दाखव.
हा ग ग ग ग ग साईज ते हो.
अरे मोठे गोट्या घे, पिशवी घे ना, तिकडे नको करू आज. चला रेवण चप्पल तरी आई चप्पल काय
गोटा.
काय रे, अहो शपथ केवढी रे. आई शपथ,
साईज कसली
पिल्लत रे.
आईच्या गावात पिल्लत रे तिच्या पोटात, पिल्लत काढून टाक.
पिल्ला पण खाली पाण्यात कर.
ए साईज काय आहे बघा ही साईज.
काय साईज रे, लय जबरदस्त आहे रे,
आईच्या जबरदस्त रे साईज. साईज बघ ना काय आहे साईज,
मोठी रे साईज लय मोठी.
खतरनाक साईज आहे. टाक पिशवीत ती एक टाक.
बारीक नाही का हे?
हे पकडले एवढे
हा बघ इथं पुढे एक आहे.
हम्म आणि इकडं मोठी
कमी पकड करू पकड कर.
पकड गोट्या चालते. पकड गडूळ झाला रे पाणी का नाही, पाणी गडूळ झाला.
हम्म
मोठी का ते? ए रे इकडे आण पिशवी पटकन. दोन भेटल्यात दोन. <laughs> आईला कसं काय रे, एका हातानं का ती बॅटरी नीट आणि पडल ती बॅटरी बरं. हा मस्त आहे साईज. मादी आहे ती पण का नाही, पिल्ल सोडायला आलेली. देऊ जरा पाण्यामध्ये चकाचक.
ये रे पुढे ये.
बघ किती आता.
कुठं बॅटरी नका बुजू बरं रे ना आता करू.
नाही रे दोन पडल्या.
अरे अरे हो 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 टाक त्याच्यात दोन्ही.
मोठं खेकडे केलं गाणी कसं झालं तुला सांगावं
हम्म
कसरा काय कसे रा राख पाहिजे का राख.
काय कशी
रफ साईज आहे, रफ नरे बर का.
जबरदस्त साईज हा, कसले साईज.
हा साईज बघ ना. ए गोट्या पिशवी आण. ए बाबू आता मला सावली. लय मोठी लय मोठी म्हणजे आहे दोनच मोठी.
हम्म.
काय होत आहे काय होत आहे हे काय झालंय, जुरी कमी आणि माणसं जास्त व्हायला लागलेत. <laughs> पकड पकडले मोठी येणार रे.
ए थांब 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 थांब.
थांब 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 थांब.
ए मोठी कड कसली
थांब बॅट.
जबरदस्त साईज आहे बर का.
साईज कसले
हा
रेवणे तिच्या गेलं.
रा.
रेवण्या काय तू कुठं बघतोय तू?
यायला पुढे लावूच नका तुम्ही,
इथे पिल्लू घेतला होता रे मला.
हा बघ ना केवढे जबरदस्त आहे.
पुढे लावूच नका. हा जबरदस्त हा.
नर आहे नर का नाही?
मला या दगडी खाली इथंच पिल्लू घेतला होता, म्हणला पिल्लू कसं आहे
काय तू इथं असेल बघ का मित्रांनो. ए आजा इकडे आजा तू.
किती होते वर
आहे का लावा?
रे.
वैदली.
<laughs> पुढं गेल्या सगळी माग खेकडे पाहिले. <laughs> धर त्याच्यावर ना
पाणी हलतंय ना रे, हलता पाणी आहे ना.
हा हा हलतंय ना, दिसत नाही.
हलता पकड पकड
ए कसली साईज आहे.
पकड पकड तू पकड.
कुठे गेली?
इकडं आले ही, इकडे ही इकडे पकडली पण
इकडे तिकडली ना, तिकडे जायला गेले.
<laughs>
हो तिकडं बघा सुटलंय.
काय गेलता?
ये मग इथे एक होती काय,
मग कुठे गेली ती?
इकडची तिकडे आली का?
नाही बघ
नाही नाही, इथंच होती.
हे थांबा थांबा थांबा, मग इथे तिकडे होती.
बघ ना इथं.
हा बघ आले इकडली दाखवतो पर्यंत.
हम्म
पकडली का?
हम्म
मोठी का?
बॅटरी धर दादू.
बॅटरी धर, बॅटरी धर.
पकडली का?
अरे मी कन्फ्युज झालो, म्हणला इकडे पण खेकडे होती.
अरे
हा ती दाखव.
दाखव. हा
ती आणि ती दाखव, ती तिकडली दोन्ही. हा
ही मोठी रे,
हे दाखव.
हा
ही बारीक आहे, ही मोठी.
हा टाकते. तर मंडळी फायनली आता शेंगा खाऊन झाल्यात ना.
हा.
हा <laughs> तर चला मित्रांनो, आता बराच टाइम झालाय आणि आपल्याला आता खेकडे किती भेटलेत बघू.
थांब जरा,
याच्यामध्ये काय काय टाकलं टाकलंय, चपला विपला काय काय आहे ते घे काढून.
थांब बरं, आपला व्यसन नाही आपण
चपला रेवण एवढं खेकडे पकडला पण काय चपला घातल्या नाही का नाही. हा <laughs> बघा एवढे खेकडे भेटलेत आपल्याला, सगळे मोठे मोठे खेकडे आहेत मित्रांनो.
आता घालतो ना.
कारण का मित्रांनो आताचे चढणीचे खेकडे आहेत ना आणि जुरीचे खेकडे आहेत मित्रांनो.
हे कसले पकडलेले
कंची रे
नाही तळवाळ नका करू, हे असंच ठेवा याच्यात,
ती मोठी ना.
ही
हे असंच ठेवा. मी लिखून बसू द्या, मूर्ती नाही एकामेका, मूर्ती नाही पळती नाही.
हा हा ठेवा. हा म्हणजे पळती नाही, खेळ नाही होती. हा
घ्या कोणतरी घ्या, घ्या खालती घ्या, आता घ्या.
जरा जरा मला चप्पल देऊ द्या.
घ्या कोणतरी उचलून, चला खांदेव घ्या खांदेव.
चला जाऊ निघून डायरेक्ट आता वाटा वाटा निघा.
हा.